नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो खास मुलींसाठी एक महत्त्वाची योजना, महत्त्वाच्या पाच योजना आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने खास मुलींसाठी, लहान मुलींसाठी, मोठ्या मुलींसाठी खूप महत्त्वाच्या पाच महत्त्वाच्या योजना इथे सुरू केलेल्या आहेत, ज्या योजनेअंतर्गत मुलींना जवळपास लाखो रुपयांमध्ये आर्थिक अनुदान या योजनेअंतर्गत दिलं जातं. तर त्या योजना कोणकोणत्या त्याचबद्दलची संपूर्ण ए टू झेड माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला त्या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर अर्ज कुठे करावा लागेल याची पण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर या योजनेबद्दल अधिक माहिती हवी असेल तर नक्की तुम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता, मी तुम्हाला त्याबद्दलची संपूर्ण माहिती सांगू शकतो. या संपूर्ण योजनेचा स्पेशल स्पेशल व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. चला तर या महत्त्वाच्या पाच योजना खास मुलींसाठी कोणकोणत्या आहेत त्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता खास मुलींसाठी अशा प्रकारच्या विविध पाच योजना इथे राबविल्या जातात. यामध्ये माझी कन्या भाग्यश्री योजना, बेटी बचाव बेटी पढाओ, बालिका समृद्धी योजना, सुकन्या समृद्धी योजना आणि लेक लाडकी योजना अशा प्रकारे महत्त्वाच्या पाच योजना महाराष्ट्र सरकारमार्फत खास लहान मुलींसाठी, मोठ्या मुलींसाठी ते या योजना राबविल्या जातात. तर यामध्ये सर्वात एक नंबरची योजना म्हणजे सुकन्या समृद्धी योजना. तर मित्रांनो, देशातील मुलींचे उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी मोदी सरकारने सुकन्या समृद्धी योजना ही महत्त्वाची योजना सुरू केली आहे. ही बचत योजना आहे. या योजनेअंतर्गत मुलींचे पालक हे पैसे त्यांच्या शिक्षण आणि लग्नासाठी भविष्यात वापरासाठी ठेवू शकतात. सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत सरकार जवळपास साडेसात टक्के ते आठ टक्क्यापर्यंत व्याजदर देत असते. योजनेअंतर्गत मुलीचे पालक कोणत्याही राष्ट्रीय बँकेत किंवा पोस्ट ऑफिसमध्ये त्यांचे खाते उघडू शकतात. दहा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलींचे खाते त्यांच्या पालकांच्या नावाने उघडता येते. खाते उघडण्यासाठी किमान रक्कम दोनशे पन्नास रुपये आणि कमाल रक्कम जास्तीत जास्त दीड लाख रुपये एवढी आहे. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार रक्कम जमा करू शकता आणि मुलगी अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर यातील पन्नास टक्के रक्कमही काढू पण शकता. अशा प्रकारे महत्त्वाची सुकन्या समृद्धी योजना राबविली जाते. जर या योजनेअंतर्गत तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्हाला तुमच्या जवळचं जे काही पोस्ट ऑफिस असेल तिथे जाऊन तुम्हाला तुमच्या मुलीचं सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत अकाउंट ओपन करायचं आहे. अकाउंट ओपन केल्यानंतर तुम्हाला दरमहा किंवा वर्षाला अशी ठराविक रक्कम तुम्हाला या अकाउंटमध्ये डिपॉझिट करायची आहे. कमीत कमी अडीचशे रुपये आणि जास्तीत जास्त दीड लाख रुपये तुम्ही इथे जमा करू शकता. जी काही तुम्ही रक्कम डिपॉझिट करत जासाल त्याच्यावर तुम्हाला साडेसात टक्के ते आठ टक्क्यापर्यंत व्याजदर महाराष्ट्र सरकार देत असते. ही जी काही रक्कम असते ही तुम्हाला फक्त मुलीचं वय चौदा होईपर्यंतच तुम्हाला हे पैसे जमा करायचे आहे. वय चौदा झाल्यानंतर जेव्हा मुलीचं वय अठरा वर्ष होईल, एकवीस वर्ष होईल, तेव्हा तुम्ही त्यामधली जी काही रक्कम असेल ती पन्नास टक्के विड्रॉल करू शकता किंवा जर मुलीचं लग्न करायचं असेल तर शंभर टक्के रक्कम तुम्ही ते विड्रॉल करू शकता. तसेच तुमच्या मुलीच्या शैक्षणिक कामासाठी पण पैसे विड्रॉल करू शकता. तर अशा प्रकारे सुकन्या समृद्धी योजना ही खास मुलींसाठी योजना राबविली जाते.
नंतरची योजना आहे माझी कन्या भाग्यश्री योजना. तर ही महाराष्ट्र सरकारची योजना असून या योजनेअंतर्गत सरकार मुलींना पन्नास हजार रुपयाची आर्थिक मदत करते. सरकारने ही योजना एक एप्रिल दोन हजार सोळा पासून सुरू केली आहे. मुलींच्या आकडेवारीला चालना देण्यासाठी आणि मुलींना सक्षम करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने ही महत्त्वाची योजना राबविली जाते. या योजनेत अशा कुटुंबांची समस्या आहे ज्यांना दोन मुली आहेत, म्हणजेच या योजनेत आई आणि मुलीच्या नावे संयुक्त खाते उघडले जाते आणि या योजनेत एक लाख रुपयाचा अपघात विमा आणि पाच हजार रुपयाचा ओव्हरड्राफ्ट उपलब्ध केला जातो. माझी कन्या भाग्यश्री योजनेअंतर्गत ज्यांना मुलगी होते किंवा ज्यांच्या घरामध्ये दोन मुली असतात अशांना पन्नास हजार रुपये तसेच एक लाख रुपयापर्यंत पन्नास हजार रुपयापर्यंत आर्थिक मदत दिली जाते. तसेच एक लाख रुपयाचा अपघाती विमा आणि पाच हजार रुपये ओव्हरड्राफ्ट उपलब्ध करून दिला जातो. पण ही पण महत्त्वाची माहिती खास मुलींसाठी नक्कीच महत्त्वपूर्ण असू शकते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तुमचं जवळचं जे काही महिला व बालकल्याण विभाग असेल, जिल्हा परिषद असेल जिल्हा परिषद असेल तिथे जाऊन तुम्हाला या योजनेसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज इथे करायचा आहे. यानंतरची योजना म्हणजे लेक लाडकी योजना. ही महत्त्वाची योजना दोन हजार तेवीस मध्ये सुरू करण्यात आलेली खास मुलींसाठी महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे. लेक लाडकी योजनेचा मुख्य उद्देश महाराष्ट्र राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटातील कुटुंबातील महिलाला मुलीला तिच्या जन्मापासून तिच्या शिक्षणापर्यंत आर्थिक सहाय्य प्रदान करणे आहे. या योजनेच्या माध्यमातून समाजात मुलींबाबत निर्माण झालेल्या नकारात्मक विचारसरणीत बदल होणार असून भ्रूण हत्येसारख्या गुन्ह्यासाठी आळा बसवण्यासाठी महत्त्वाची योजना राबविली जाणार आहे. तर याशिवाय महाराष्ट्र लेक लाडकी योजना मधून मुलींना पाच श्रेणींमध्ये आर्थिक निधी इथे उपलब्ध करून दिला जातो. म्हणजेच मुलीचा जन्म झाल्यानंतर मुलीला पाच हजार रुपये दिले जातात, मुली पहिलीत गेल्यानंतर दहा हजार रुपये, अशा प्रकारे मुलीचं वय अठरा वर्ष झाल्यानंतर पंच्याहत्तर हजार रुपये म्हणजे जवळपास एक लाख रुपयापर्यंत आर्थिक अनुदान या योजनेअंतर्गत दिलं जातं. आणि ही महत्त्वाची योजना आता नुकतीच सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळचं जे काही अंगणवाडी केंद्र असेल किंवा महिला व बालकल्याण विभाग असेल, कार्यालय असेल, तिथे जाऊन तुम्ही या योजनेसाठी अर्ज मिळवून या योजनेसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज इथे करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर मुलगी झाली असेल, दुसऱ्यांदा पण मुलगी झाली असेल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळू शकता. या योजनेअंतर्गत तुम्ही जवळपास एक लाख रुपयापर्यंत आर्थिक अनुदान इथे मिळवू शकता. नंतरची योजना आहे बेटी बचाओ बेटी पढाओ. ही पण महत्त्वाची योजना राबविली जाते. ही योजना केवळ मुलींसाठीच नाही तर संपूर्ण समाजासाठी फायदेशीर आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ अंतर्गत सुधारणा वाढविण्यासाठी सरकारने एकशे पन्नास कोटी रुपयाहून अधिक खर्च इथे केलेला आहे. सध्याच्या जगात संपूर्ण समाजाचा महिलांना आणि मुलींकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्याची नितांत गरज आहे. त्याच आदर्शांना अनुसरून निरोगी लिंग गुणोत्तर, सर्व क्षेत्रांसाठी समान सुविधांची उपलब्धता राखवण्यासाठी विविध योजना इथे राबविल्या जातात. तर त्याच अंतर्गत ही महत्त्वाची योजना बावीस जानेवारी दोन हजार पंधरा पासून राबविली जाते. बेटी बचाओ बेटी पढाओ ही महिला आणि बालविकास, आरोग्य आणि कुटुंब कल्याण आणि मानव संसाधन विकास या तीन मंत्रालयांद्वारे चालवली जाते. आणि यानंतरची शेवटची योजना आहे बालिका समृद्धी योजना. या योजनेअंतर्गत नोंदणी केलेल्या सर्व मुलींना मुलींचे उत्तम संगोपन आणि त्यांचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी आर्थिक सहाय्य केलं जातं. मुलींच्या चांगल्या भविष्यासाठी आणि त्यांना स्वावलंबी बनवण्याच्या उद्देशाने ही बालिका समृद्धी योजना जाहीर करण्यात आलेली आहे. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील मुली आणि झोपडपट्टीतील राहणाऱ्या कुटुंबाला या योजनेअंतर्गत समाविष्ट करण्यात आले आहे. या योजनेचा लाभ ग्रामीण व शहरी भागात येणाऱ्या लाभार्थी कुटुंबातील सर्व मुलींना इथे देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाच्या पाच योजना महाराष्ट्र सरकारने खास मुलींसाठी ते राबविल्या आहेत. या संपूर्ण योजनेअंतर्गत मुलींना लाखो रुपयामध्ये आर्थिक अनुदान इथे दिलं जातं. नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. मित्रांनो, तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती होती. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.